वैयक्तिक 1 लाखांपासून 30 लाखांपर्यंत कर्ज, 35% अनुदान, जास्तीत जास्त 10 लाखांपर्यंत अनुदान.
नमस्कार मित्रांनो, मी समाधान पाटील, जिल्हा संसाधन व्यक्ती, जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय जळगाव. प्रधानमंत्री Formalisation of Micro Food Processing Enterprises ही 2020-21 पासून तर 25-26 पर्यंत सुरू झालेली ही योजना आहे आणि हिला आता एक वर्षाचे एक्सपान्शन सुद्धा या योजनेला मिळालेलं आहे. ही आत्मनिर्भर भारत पॅकेज अंतर्गत Ministry of Food Processing Industry अंतर्गत सेंट्रल स्पॉन्सर स्कीम आहे. ही योजना डिझाईन अनऑर्गनायझेशन सेक्टर जे आहे त्याला सपोर्ट करण्यासाठी ही योजना बनवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जे सुद्धा काही मायक्रो FoodProcessing units असतील, त्यांना नवीन उद्योग असतील तरी त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो आणि जुने युनिट असतील आणि त्यांना एखादी टेक्नॉलॉजी किंवा व्यवसाय एक्सपान्शन करायचं असेल तरीसुद्धा ह्या योजनेअंतर्गत त्यांना लाभ मिळू शकतो. अशा पद्धतीची ही योजना आहे. सर्व प्रकारचे कडधान्य, तृणधान्य, तेलबिया, फळं, भाजीपाला आणि दुधावरती सुद्धा प्रक्रिया ह्या ठिकाणी होऊ शकतात आणि म्हणून नॉन ODOPचे जे प्रॉडक्ट असतील याच्यावरती सुद्धा या योजनेअंतर्गत जवळपास आतापर्यंत 1000पेक्षा उद्योग ह्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. आता ही जी योजना आहे, ही योजना खरं बघायला गेलो तर एक चांगलं पॅकेज उद्योजकांना किंवा ग्रामीण भागातील तरुण, महिला, शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपनी, एखादी कोऑपरेटिव्ह संस्था यांच्यासाठी एक संजीवनीसारखी ही योजना सुरू झालेली आहे. याच्यामध्ये सर्वात पहिलं आपल्याला जर का उद्योग निवडायचा असेल, एखादा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायचा असेल तर आमच्यासारखे डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सन आहेत, ते त्यांना मदत करतात. त्याच्यानंतर बँका आणि लाभार्थी यांच्यामधले एक मेडिएटर म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करतो. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये 3 दिवसाचे किंवा 50 तासाचे प्रशिक्षण प्रत्येक उद्योजकाला ह्या योजनेअंतर्गत दिलं जातं. जवळपास 35% अनुदान 1 लाखापासून तर 30 लाख रुपयापर्यंतच्या प्रकल्पाला 10 लाखापर्यंत किंवा 35 टक्क्याप्रमाणे अनुदान ह्या योजनेअंतर्गत देण्यात येतं. याच्यामध्ये 30% आणि 70% असा रेशो आहे. 30% रेशो जो असतो तो आपण एखादा शेड ज्या ठिकाणी आपल्याला उभारायचं असेल तर आपण त्याची किंमत ही 30 टक्क्यापर्यंत आली पाहिजे आणि मशीनची किंमत ही 70 टक्क्यापर्यंत आली पाहिजे. तर 10 कोटी रुपयापर्यंत किंवा जास्तीत जास्त 3 कोटी रुपयापर्यंत अनुदान ह्या योजनेअंतर्गत एखादी शेतकरी उत्पादक कंपनी सुद्धा घेऊ शकते. जर का एखादी शेतकरी उत्पादक कंपनी, महिला बचत गट असतील किंवा एखादा स्पेशल पर्पज व्हेकल जर का उद्योजकांनी तयार केलं तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 50 टक्क्यापर्यंत अनुदान आपण ह्या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. एखादा खाली प्लॉट असेल, आपलं घर असेल, आपलं गच्ची असतील तरी सुद्धा अशा पद्धतीचे उद्योग आपण त्या ठिकाणी उभे करू शकतो. म्हशी असेल किंवा दुधावरती मोठ्या प्रमाणावरती जनावर आहेत, परंतु दुधावरती प्रक्रिया उद्योग आपण करत नाहीत आणि आपण सरळ दूध विकतो. परंतु जर का ग्रामीण भागातील महिला, तरुण, शेतकरी यांनी दुधावरती प्रक्रिया उद्योग जर का सुरू केले तर निश्चितच PMFME अंतर्गत एखादं खवा बनवण्याचे मशीन असेल, पनीर बनवण्याचं मशीन असेल किंवा कुल्फी बनवण्याचे युनिट असेल, त्याच्यानंतर आईस्क्रीम बनवण्याचे उद्योग असतील, तर अशा पद्धतीचे उद्योग आपण ह्या योजनेअंतर्गत सुरू करू शकतो. म्हणून ही एक ग्रामीण भागामध्ये क्रांती करणारी ही योजना आहे आणि ह्या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन मी करतो.